मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या मिसळ पार्टीमध्ये सन्मानच्या एक नारी सबपे भारीचा बोलबाला. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या उपस्थितीत महिलांच्या घोषणा. सन्मानयुगचे एखादे शीर्षक टॅगलाईन बनते आणि हजारो लोकांपर्यंत ते पोहोचते, याचा प्रत्यय आज सौ सरला बाळासाहेब जाधव यांनी आयोजित केलेल्या मिसळ पार्टीमध्ये आला. सौ सरला जाधव व बाळासाहेब जाधव यांनी सातपूर कॉलनीतील मौले हॉल येथे महिलांसाठी आज सकाळी मिसळ पार्टीचे आयोजन केले होते. या मिसळ पार्टीत नवनिर्वाचित आमदार आणि आमदारपदाची हॅट्रिक साधलेल्या सौ सीमाताई महेश हिरे आवर्जून उपस्थित राहिल्या. विधानसभा निवडणुकीदरम्यान सन्मान युगने एक नारी सबपे भारी या शीर्षकाचा लेख लिहिला होता. या लेखाची टॅगलाईन थेट महाराष्ट्रात आणि मुंबईपर्यंत पोहोचल्याचे खुद्द भाजपचे नेते श्री महेश हिरे यांनी मला सांगितले होते. सन्मानच्या एक नारी सबपे भारी या टॅगलाईनचा प्रत्यय आजच्या मिसळ पार्टीतही आला. वारकरी मंडळाचे अध्यक्ष श्री धनंजय रहाणे यांनी या टॅगलाईनची सर्वांना आठवण करून दिली आणि त्यानंतर महिलांची एकच घोषणाबाजी सुरू झाली.
एक नारी सबपे भारी. आणि म्हणून आज महिला मिसळ, मला वाटतं या अनोखा उपक्रम आमच्या मामींनी सरलाताई जाधव यांनी या ठिकाणी राबवला की ताईंनी सलग तीनदा त्या सगळ्यांवर भारी पडल्या. आणि जसं मागं आपण सन्मान न्यूजला बघितलं होतं की आनंदीबाई जोशींच्या जो सिरियल होती त्याचं एक टायटल सॉन्ग होतं की वाटा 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 ग आणि वाटेवरती काचा ग, अशा अनेक वाटेतल्या त्यांच्या काचा बरं सर्व स्वपक्षातल्याही होत्या, इतर पक्षातल्या तर असणारच आहे, परंतु त्या सर्व तुडवीत ताईंनी त्या वाटेवरून खडतर वाटेतून मार्गक्रमण करत करत आपलं ध्येय पुनश्च तिसऱ्यांदा हॅट्रिक करून त्यांनी साध्य केलं. आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद, तुमचं प्रेम त्यांच्याबरोबर कायम होतच.
महाविकास आघाडीच्या प्रचारात दखल न घेतल्यामुळे बाळासाहेब जाधव आणि सौ सरला जाधव प्रचारापासून दूरच राहिले. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने बाळासाहेब जाधव व सरला जाधव भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश व्हावा आणि भाजपतर्फे उमेदवारी मिळावी या अपेक्षेत आहेत. आजच्या मिसळ पार्टीची रंगत या चर्चेत रंगत गेली.
आमदार सीमाताई हिरे यांचे स्वागत. आज अ, मिसळ पार्टी अ, अरेंज केली. त्याच्या मागचा हेतू असा की महिलांनी रोज सगळ्यांसाठी करतात, स्वतःसाठी कधीच वेळ देत नाही. बाहेर निघून ते थोडे शांततेत महिलांशी चर्चा करून मिसळचा आस्वाद घेण्यासाठी हा नियोजन केलेलं आहे.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.